नाही, नाही, कसं काय येईना, याची वाट पाहतोय. मला शिवणला जायचं, थोडंसं काम होतं ते. कसं काय येईना? फोन लावला तरी येईना. हे काय वेळ लावला असा? काय माणूस आहे हा? इतके वेळ झाला फोन करतोय, फोन का उचलत नाही? फोनच घ्यायला तयार नाही. कोणत्या कामात असा बिझी हा? वेळ हो राहिला. काय करावं बा? का त्याच्याकडे जावं? त्याच्याकडे जायचं तर बरं 3 किलोमीटरच्या अंतरावर जावं लागेल. जाऊ द्या बरं, द्या 5-10 मिनिटं अजून वाट बघू. चट येईल. यायला पाहिजे होतं त्या पोरानं, कसं आलं नाही? येईल. त्याचा फोन लागत नाही. असा कुठं नेटवर्कच्या बाहेर गेला बाबा. जाऊ दे, नंतर येईल. मला तर जाणं गरजेचं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
मी जिल्हा परिषद शाळेमधून आलेले आहे.
बसा. राहुल, हे मॅडमला चहा आणतो का?
नाही, नको नको, मी चहा नाही घेणार.
नको का?
नाही, नको.
बरं.
मी जिल्हा परिषद शाळेमधून आलेले आहे.
हा.
तुम्हाला किती मुलं आहेत?
एक मुलगा आहे बघा.
लहान बाळ तर असतीलच ना?
हा, हा, एक आहे.
मग जिल्हा परिषद शाळेमध्ये घाला ना.
काय आहे, जिल्हा परिषदला मला घालायची अजिबात इच्छा नाही. मला इंग्लिश स्कूलला माझा मुलगा घालायचा आहे. का? कारण शिकवत नाही तुमचे हे शिक्षक लोक.
अहो, इंग्लिश मिडियमला काय आहे असं? इंग्लिश मिडियम आता सध्या ना, इंग्लिश मिडियममध्ये काहीच नाही, सगळं इंग्लिश मिडियमच आहे. जेवढं मराठीत आपण शिक्षण देतो ना मुलांना, तेवढं पूर्ण चांगलं राहते त्यांच्यासाठी पण. आणि जर तुम्ही पालक लोकांनी जर सगळंच असं केलं तर तुमच्या गावातली शाळा कशी चालणार? शाळा बंद पडेल ना, नगरपालिकेची शाळा चालणारच नाही.
हे ठीक आहे हो, पण आतापर्यंत आमचा अनुभव आहे, आतापर्यंत या जिल्हा परिषदच्या शिक्षकामुळे ना मुलाचं भविष्य आपल्या धोक्यात येते, कारण हे लक्ष देत नाहीत, नंतर ऍडमिशन करून घेतात, नंतर अडचण येते.
अहो, इंग्लिश मिडियमच्या मुलांना मराठी वाचता येत नाही. जेव्हा मी इंग्लिश मिडियमला जेव्हा मुलं घालतात ना, तेव्हा इंग्लिश मिडियमला काय असतं, इंग्लिश मिडियमला एवढं काही हे करत नाहीत. आपली मराठी शाळा चांगली असते, शिकणारी मुलं कुठं पण शिकतात. तुम्ही कुठं घेतलं शिक्षण? तुम्ही पण पहिल्या मराठी शाळेतच शिकला ना?
हा, हो, मी जिल्हा परिषदला शिकलो आणि शिक्षणाची गुणवत्ता चांगली होती.
पण मराठी शाळा, आता तुम्ही इथून मागे जी नोकरी लागली, हे मराठी शाळेतच शिकले ना?
हो.
काय थोडी ना सगळ्यांनी इंग्लिश मिडियमला घातलं तेव्हा. इंग्लिश मिडियमला तर एवढं कोणाकडे पैसा नव्हता, काय नव्हता. इंग्लिश मिडियमला काय घालणार होते लोक तेव्हा? आता एक इंग्लिश मिडियम निघले तर त्यामुळे सगळे लोक इंग्लिश मिडियमला घालू शकतात. तुम्ही सांगा, जर तुम्ही पालक लोकांनी जर सगळ्यात जर असं केलं तर आमच्या नोकऱ्या कशा राहणार?
बरं मॅडम, तुम्हाला एक प्रश्न विचारला तर राग येईल का?
नाही, विचारा.
मला एक सांगा, आज तुमची मुलं कुठे शिकतायत?
माझी मुलगी आहे तर इंग्लिश मिडियमला आहे.
आज तुमची मुलं ती इंग्लिश मिडियमला ठेवताय आणि आम्हाला सांगताय की तुमचे मुलं जिल्हा परिषदला ठेवा. हा म्हणजे आमच्यावर अन्याय झाल्यासारखं असं तुम्हाला वाटत नाही?
कसं तुम्ही बोलताय बरोबर आहे, तुमचे मुलं इंग्लिश स्कूलला शिकताय, पण एक शासनाने असा एक निर्णय घ्यायला पाहिजे. कोणता? जे समजा शिक्षक कुठल्या शाळेवर शिकवतात जिल्हा परिषदला, जिल्हा परिषदचे शिक्षक उदाहरणार्थ तुम्ही, मग तुमचे मुले पण त्याच शाळेला पाहिजे, त्याच शाळेमध्ये तुमचे मुलं पाहिजे. मग काय गुणवत्ता ढासळणार नाही. का ढासळणार नाही? कारण तुमच्या मुलाला जसं शिक्षण मिळेल त्याच पद्धतीचं शिक्षण आमच्या मुलाला मिळेल. आमची एवढीच इच्छा आहे, दुसरं काय नाही. यावर तुमचं काय मत आहे स्पष्ट मला सांगा.
बरोबर आहे तुमचं पण.
तुम्ही काय करा, तुमची मुलगी तुमच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आणा आणि आम्ही पण आमचे मुलं इंग्लिश स्कूलला न पाठवता आम्ही जिल्हा परिषदला पाठवू. आणि माझ्यासारख्या बऱ्याच पालकाला मी प्रोत्साहित करतो की तुमच्याकडे मुलं पाठवतील अशी.
बरोबर आहे तुमचं, मला तुमचं म्हणजे बोलणं पटलंय. बरोबर आहे तुमचं. आमच्या पण सर्व्हिसवाल्यांनी पण हे निर्णय घेतला पाहिजे की कसं म्हणजे आपली मुलं इंग्लिश मिडियमला पाठवायचे आणि तुमच्यासारख्यांची मुलं मराठी शाळेत घालायचे, हे मला पण नाही आवडलं.
हो.
म्हणजे आम्ही पण सर्व्हिसवाले काय करतो की ना, आमचे पण मुलं मराठी शाळेत घालतो, तुम्ही पण तुमचा मुलगा मराठी शाळेत घाला.
हो, नक्कीच चालतं. तुमच्या या मुद्द्याला मी अगदी सहमत 100% आहोत आणि आमचा मुलगा 100% तुम्हाला देऊ. चालतंय. आणि हा दुसऱ्या पालकांना पण मी प्रोत्साहित करतो की मुलं याची तुमच्या जिल्हा परिषदलाच आली पाहिजे.
ठीक आहे, नमस्कार. मग मी येते आता.
हो, चालतं. हो, या. हो हो.
कसं म्हणजे ना, तुम्ही नक्की द्या पण तुमचा मुलगा.
माझा मुलगा देईन जिल्हा परिषदला आणि माझ्या मित्राचे पण तुम्हाला मुलं देईन. फक्त तुम्ही शिक्षण चांगल्या क्वालिटीचं द्या.
ठीक आहे, ठीक आहे, नमस्कार.
हो हो, चालतं. धन्यवाद. हो हो, धन्यवाद.